मॉर्निंग ना चहाने झाली, कारण ना आज ना एकदम निवांत होते. त्याच्यानंतर ना देवपूजा केली आणि ना माझं आवरलं आणि कपडे वगैरे धुवून घेतले आणि ते सुकत टाकले. त्याच्यानंतर ना थोडीशी क्लिनिंग करायची होती आज, पण म्हटलं आधी बेड आवरून घ्यावा, कारण हे बेड ना तसाच ठेवून गेलते. आणि झाडू वगैरे मारून घेतला होता, पण बेडची वगैरे धूळ निघाल्यानंतर ना पुन्हा तोसुद्धा आवरून घेतला. आणि ना आज करायचा होता फ्रीज क्लीन, मग तोसुद्धा रिकामा केला आणि त्याच्या ग्लास वगैरे ना त्या अलगद पूर्ण एकदम छान घासून वगैरे घेतल्या, कारण ना हे जेवढं काम केअरफुली करावं तेवढं चांगलं असतं. आणि ना हे काम म्हणजे मला करायला आवडतं, कारण ना नेहमीच प्रत्येकाला वेळ मिळतो असं नाही. त्याच्यामुळे ज्यावेळेस मी फ्री असेल ना त्या टायमिंगला मी अशी कामं करून घेते. आणि ना त्याच्यानंतर ना फ्रीजचंसुद्धा क्लिनिंग केलं आणि घासून वगैरे घेतला होता खरं तर मी आतून, आणि ओल्या कपड्याने ना छान 2-3 वेळा क्लीन केला आणि छान असा क्लीन फ्रीज झाल्यानंतर ना मला तो बघून एवढं छान वाटलं की असं वाटलं की अख्खा पूर्ण दिवसाचं ना काहीतरी सार्थक झालं. चला तर मिनी ब्लॉग मी इथंच एंड करते. चलो बाय.